मंडळी, सध्या महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. निवडणुका जाहीर झाल्यापासून युती आघाडीची समीकरणं जुळवण्यात नेत्यांचे प्रयत्न होते. काही ठिकाणी सत्तेतील सरकारमध्ये फूट तर काही ठिकाणी विरोधकच एकमेकात लढताना दिसले. आता उमेदवार निश्चित झाले आहेत, अर्ज देखील दाखल केल्याने आता राजकीय मैदान तापू लागले आहे. याच अनुषंगाने सातारा जिल्ह्यातील नगर परिषदेच्या निवडणुकीत सध्या काय स्थिती आहे आणि नक्की कोण कोणाच्या विरोधात मैदानात उतरला आहे या संदर्भात जाणून घेऊया या व्हिडिओमधून. नमस्कार, मी एपी आणि तुम्ही पाहताय मुद्द्याचं बोला. सुरुवात करूया सातारा नगर परिषदेपासून. सातारा पालिकेसाठी पंचवीस प्रभागामध्ये पन्नास नगरसेवक व नगराध्यक्ष पदासाठी निवडणूक होत आहे. आतापर्यंत सातारा पालिकेत छत्रपती उदयनराजे भोसले व शिवेंद्रराजे भोसले हे विरोधात लढत होते. मात्र सध्या दोन्ही राजे हे भाजपमध्ये आहेत आणि या निवडणुकीत एकत्र लढत आहेत. अनेक काळापासून या निवडणुका झाल्या नसल्याने निवडणूक लढण्यासाठी भाजपमध्ये अनेक कार्यकर्ते इच्छुक होते. मात्र काही ठिकाणी दोन्ही राजांना बंडखोरीचा सामना करावा लागणार आहे. तर महाविकास आघाडीने देखील आपले उमेदवार निवडणुकीत उतरवले आहेत. मात्र दोन्ही राजांपुढे आता महाविकास आघाडी आव्हान निर्माण करते की बंडखोर हे आगामी काळात दिसून येईल. नगराध्यक्ष पदासाठी भाजपकडून अमोल मोहिते तर सुवर्णादेवी पाटील या महाविकास आघाडीच्या उमेदवार आहेत. दुसरी आहे कराड नगर परिषद. कराडमध्ये निवडणूक ही तिरंगी होताना दिसत आहे. नगराध्यक्ष पदासाठी भाजपकडून विनायक पावसकर, यशवंत विकास आघाडीचे राजेंद्र यादव तर काँग्रेसचे जाकीर पठाण हे मैदानात उतरले आहेत. कराडमध्ये महायुती एकमेकांविरोधात लढताना दिसत आहे. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार व यशवंत विकास आघाडीचे अध्यक्ष राजेंद्र यादव हे शिवसेनेचे सातारा जिल्हा समन्वयक आहेत. मागील काही दिवसांपासून कराडमध्ये डॉक्टर अतुल भोसले यांनी काँग्रेस व अन्य पक्षातील अनेक स्थानिक नेत्यांचे भाजपमध्ये प्रवेश करून घेतले आहेत. याच ताकदीमुळे भाजप कराडमध्ये स्वबळावर लढत आहे. त्यामुळे भाजपसमोर आता काँग्रेस की यशवंत विकास आघाडी आव्हान निर्माण करते हे आगामी काळात दिसून येईल. तिसरी आहे फलटण नगर परिषद. फलटणमध्ये निवडणूक ही महायुतीत होताना दिसत आहे. या निवडणुकीत रामराजे निंबाळकर व रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यात लढत पाहायला मिळणार आहे. शिवसेनेकडून रामराजे निंबाळकर यांचे चिरंजीव अनिकेतराजे नाईक निंबाळकर तर भाजपकडून शमशेरसिंह नाईक निंबाळकर यांच्यात लढत होणार आहे. गेल्या काही दिवसांपासून पालिकेच्या निवडणुकीत अनेक नाट्यमय घडामोडी घडल्या आहेत. रामराजे निंबाळकर यांच्या गटाने शिवसेनेसोबतच काँग्रेस आणि कृष्णा भीमा विकास आघाडी यांना बरोबर घेत भक्कम आघाडी निर्माण केली आहे. दुसरीकडे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या गटाने महायुतीतील भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसची युती करून निवडणुकीच्या रिंगणात पूर्ण ताकदीनिशी उतरल्याचं दिसून आले. तर काही ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने काही उमेदवार देऊन आघाडी करत निवडणुकीच्या रिंगणात उडी घेतली आहे. मात्र खरी लढत ही रामराजे निंबाळकर आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यातच होणार आहे.
चौथी आहे ती रहिमतपूर नगर परिषद. रहिमतपूरमध्ये लढत ही दुरंगी आणि महायुतीतच होणार आहे. नुकतेच शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष सुनील माने यांनी पक्षाला रामराम करून अजित पवार यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला आहे. सुनील माने यांच्या नेतृत्वात राष्ट्रवादी काँग्रेसकडून नंदना माने तर भाजपकडून मनोज घोरपडे यांच्या नेतृत्वात वैशाली माने या मैदानात आहेत. रहिमतपूर पालिका निवडणुकीत महायुतीतील पक्ष आमने सामने उभे राहिले आहेत. पाचवी आहे मलकापूर नगर परिषद. मलकापूरमध्ये महायुतीत लढत होत आहे. भाजपचे आमदार डॉक्टर अतुल भोसले व राष्ट्रवादीचे नेते उदयसिंह पाटील उंडाळकर हे एकमेकासमोर आव्हान निर्माण करताना दिसत आहेत. मलकापूरमध्ये मागील काही दिवसांपूर्वी मलकापूरचे उपनगराध्यक्ष व पृथ्वीराज चव्हाण यांचे निकटवर्तीय मनोहर शिंदे यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे. त्यामुळे भाजपची ताकद मलकापूरमध्ये वाढली आहे. तर काही उमेदवार मलकापूरमध्ये भाजपचे बिनविरोध निवडून आले आहेत. मलकापूरमध्ये नगराध्यक्ष पदासाठी भाजपकडून तेजस सोनावले तर राष्ट्रवादीकडून आर्यन कांबळे हे मैदानात आहेत. सहावी आहे वाई नगर परिषद. वाईमध्ये नगराध्यक्ष पदासाठी चौरंगी लढत होताना दिसत आहे. भाजपकडून अनिल सावंत, राष्ट्रवादीकडून डॉक्टर नितीन कदम व काँग्रेसकडून प्रदीप जायगुंडे मैदानात उतरले आहेत. वाईमध्ये महाविकास आघाडी एकत्र लढत आहेत. मात्र महायुतीमधील भाजप व राष्ट्रवादी ही स्वतंत्र लढत आहे. वाईमध्ये मंत्री मकरंद पाटील व खासदार नितीन काका पाटील यांचे वर्चस्व आहे. त्यामुळे वाईमध्ये राष्ट्रवादी पुढे महायुतीतील भाजप की महाविकास आघाडी आव्हान निर्माण करते हे आगामी काळात दिसून येईल. सातवी आहे ते म्हसवड नगर परिषद. म्हसवडमध्ये निवडणूक ही दुरंगी होताना दिसत आहे. म्हसवडमध्ये भाजप विरोधात काँग्रेस, राष्ट्रवादी व रासपने आघाडी निर्माण केली आहे. मात्र नगराध्यक्ष पदासाठी निवडणूक ही तिरंगी होताना दिसत आहे. भाजपकडून पूजा विरकर, राष्ट्रवादी काँग्रेसकडून भुवनेश्वरी राजमाने व बसपाच्या रुपाली सरतापे या मैदानात आहेत. आठवी व नववी नगर परिषद आहे महाबळेश्वर आणि पाचगणी. महाबळेश्वरमध्ये नगराध्यक्ष पदासाठी राष्ट्रवादी काँग्रेसकडून सुनील शिंदे व लोकमित्र जनसेवा आघाडीचे डी एल बावळेकर यांच्याबरोबर अन्य अशी लढत होणार आहे. विशेष म्हणजे राज्यात सत्तेत असलेल्या भाजपचे फक्त तीन उमेदवार या निवडणुकीत उभे आहेत. तर पाचगणीमध्ये नगराध्यक्ष पदासाठी आठ जणांत लढत होणार आहे. त्याचप्रमाणे मेढा नगर परिषदेच्या निवडणुकीत नगराध्यक्ष पदासाठी भाजपकडून रुपाली वरांगडे, शिवसेनेच्या रेश्मा करंजेकर व अपक्ष शुभांगी गोरे यांच्यात लढत होणार आहे. सध्या सातारा जिल्ह्यात सर्व विधानसभा मतदारसंघात महायुतीचे आमदार व खासदार देखील भाजपचे आहेत. त्यामुळे सातारमधील अनेक नगर परिषदेच्या निवडणुकीत महायुतीतील पक्ष एकमेकासमोर आले आहेत. तर काही ठिकाणी भाजपला महायुतीतील अन्य पक्ष व महाविकास आघाडी विरोध करताना दिसत आहे. मंडळी, तुम्हाला काय वाटतं, प्रत्येक नगर परिषदेच्या निवडणुकीत कोणाला यश मिळेल की विधानसभा आणि लोकसभा प्रमाणेच महायुती नगर परिषदेच्या निवडणुकीत देखील सत्तेत येईल की महाविकास आघाडी त्यांना विरोध करू शकेल? या संदर्भात तुमचं मत काय आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर अशा नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मुद्द्याचं बोला यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.